नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील tu hi Re maza Mitwa ही लोकप्रिय मालिका. या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. अर्णव आता एक असा निर्णय घेणार आहे ज्यामुळे ईश्वरीचं आयुष्य बदलणार आहे. मालिकेत नवीन काय ट्विस्ट येणार, चला तर मग पाहूया. अर्णवसमोर राकेशचं खरे हेतू उघड झाले आहेत. तर राकेश अर्णवविषयी ईश्वरीच्या मनात गैरसमज निर्माण करण्यात यशस्वी झाला. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अर्णव ईश्वरीला राकेशविषयी खरं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ती ऐकत नाही तेव्हा तिला चक्कर येते. अर्णव तिला राकेशने तुला काही दिलेलं का असं विचारतो. तेव्हा तिला राकेशनं चहामध्ये काहीतरी मिसळल्याचं आठवतं. तितक्यात पोलीस लॉजवर धाड टाकतात. ईश्वरीला वाचवण्यासाठी अर्णव तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि बाहेर येऊन ती माझी बायको आहे असं जाहीर करतो. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. आता त्यांचं खरं लग्न झाल्याचं लवकरात लवकर दाखवा, राकेशचं सत्य सर्वांसमोर आणा, मस्त मालिका अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. ईश्वरी आणि अर्णवच्या खोट्या लग्नाचं सत्य समजणार का? राकेशचं खरं रूप अर्णव सगळ्यांसमोर कसं आणणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा tu hi Re maza Mitwa.